जबरदस्तीने महिलांच्या डब्यात घुसला. त्या माथेफिरूने डब्यातील महिलांशी जोरात भांडायला सुरुवात केली. महिलांनी त्याला हटकलं, त्याला बाहेर जाण्यास सांगितलं, पण तो ऐकायला तयार नव्हता. त्या नराधमाने त्या मुलीला हाताला धरून थेट दरवाजाच्या बाहेर ढकलून दिलं. नेमकं काय घडलं? कुठे घडला हा प्रकार? पण तो माथेफिरू कोण आहे? तो पकडला गेला का? पनवेलमध्ये थरार. लेडीज डब्यात घुसखोरी करणाऱ्या नराधमाने विद्यार्थिनीला धावत्या लोकलमधून फेकले, आरोपीला बेड्या. पनवेलमध्ये माणुसकीला काळीमा फासणारी एक अत्यंत धक्कादायक घटना समोर आली आहे. हार्बर रेल्वे मार्गावरील खांदेश्वर स्थानकाजवळ एका विकृताने कॉलेजला जाणाऱ्या विद्यार्थिनीला चक्क धावत्या लोकलमधून बाहेर फेकले. पनवेलमधील उसर्ली गावात राहणारी श्वेता ही विद्यार्थिनी आपल्या मैत्रिणीसोबत खारघर येथील महाविद्यालयात जाण्यासाठी निघाली होती. मात्र लेडीज डब्यात बेकायदेशीरपणे घुसलेल्या शेख अख्तर नवाज शेख याला महिलांनी जाब विचारला असता त्याने संतापून दरवाजात उभ्या असलेल्या श्वेताला थेट रेल्वे रुळावर ढकलून दिले. या भीषण घटनेत श्वेताच्या डोक्याला आणि कमरेला गंभीर दुखापत झाली असून सध्या तिच्यावर कळंबोलीच्या एमजीएम रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर डब्यातील महिलांनी प्रसंगावधान दाखवत तात्काळ चेन खेचली आणि रेल्वे पोलिसांना माहिती दिली. जीआरपी पोलिसांनी तातडीने हालचाली करत खांदेश्वर स्थानकावर सापळा रचला आणि आरोपी शेख अख्तरला बेड्या ठोकल्या. या घटनेमुळे पूर्ण परिसरात खळबळ उडाली असून रेल्वेतील महिलांच्या सुरक्षेवर पुन्हा एकदा मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. श्वेता थोडक्यात वाचली असली तरी या घटनेने प्रवाशांमध्ये प्रचंड संताप व्यक्त केला जात आहे. पनवेल रेल्वे पोलिसांचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय तायडे यांनी या प्रकरणाला दुजोरा दिला असून अधिक तपास सुरू आहे.
सदर घटना ही पनवेल ते खांदेश्वर स्टेशनच्या दरम्यान घडलेली आहे. सात एकोणसाठच्या ट्रेनमध्ये फिर्यादी या लेडीज कोचमध्ये प्रवास करत असताना ट्रेन सुरू झाल्यानंतर अचानक एक इसम गाडीत चढला. चढल्यानंतर महिला प्रवाशांनी त्यांना सांगितलं की हा लेडीज कोच आहे. त्या दरम्यान ट्रेन प्लॅटफॉर्म सोडून पुढे निघाली होती. सदर माथे फिरवला, त्याचा राग आल्याने त्यांनी त्याला महिला फिर्यादीला खाली ढकलून दिले ट्रॅकमध्ये. त्यानंतर आरोपीला तात्काळ माहिती मिळताच कॉलरकडनं पुढील खांदेश्वर स्टेशनला ताबडतोब ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्या दरम्यान फिर्यादी यांना औषधोपचार देऊन फिर्यादी पोलीस स्टेशनला हजर झा होताच त्यांची गंभीर स्वरूपाची तक्रार आपण घेतलेली आहे. खुनाचा प्रयत्न आणि रेल्वेमध्ये महिला कोचमध्ये अवैधरित्या प्रवास करणे आणि विदाऊट तिकीट प्रवास करणे अशा प्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदर आरोपीस तीन दिवस पोलीस कस्टडी मिळाली आहे. तपास सुरू आहे. फिर्यादीला डिस्चार्ज दिलेला आहे पहिल्याच दिवशी, परंतु नंतर थोडासा फिवर ताप असल्यामुळं त्याचा उपचार सुरू आहे. हां, डॉक्टरांनी त्याच्यावरती औषधोपचार केला आहे. गोळ्या दिलेल्या आहेत. आम्ही त्याच्या दोन वेळेसच्या गोळ्या देत असतो. गोळ्यांनी काही त्याच्यावर परि बऱ्यापैकी चांगला होण्याची शक्यता आहे असं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. हां, तिची माहिती आम्ही घेते तपासामध्ये. अद्यापपर्यंत तशी काही माहिती मिळाली नाही.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.